जय शिवराय मंडळी, आपण आता आलो आहोत पेडगावच्या किल्ल्यावर, अर्थात धर्मवीर गडावरती. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकाला साधारण एक कोटी रुपये खर्च झाला आणि तेवढ्यात बातमी येऊन धडकली की पेडगावच्या किल्ल्यामध्ये दोनशे उच्च प्रतीचे अरबी घोडे आणि दोन कोटींचा खजिना आहे, जो लवकरच दिल्लीला पाठवण्यात येणार आहे. तेव्हा महाराजांनी मोहीम आखली, दोन हजार जण पेडगावच्या किल्ल्यावरती आक्रमण करतील. ही बातमी कुणास ठाऊक कसे काय बहादूर खानाला समजली. बहादूर खान म्हणजे औरंगजेबाचा दूध भाऊ, ज्याला दक्षिणेचा सुलतान म्हणून घेण्याची फार हौस होती. त्याला ही बातमी कळाली की तो म्हणाला की येऊ दे मराठ्यांना, खदेड देंगे, काट देंगे, दरवाजे खोल दो. आणि मराठ्यांनी सोळा जुलैला या ठिकाणी आक्रमण केलं. धुळीचे लोळ दिसताच खानाची सेनाही सज्ज झाली. खानाच्या सेनेला मराठ्यांनी पाठीवर घेतलं आणि भिल्याचं नाटक करत बऱ्याच अंतरापर्यंत लांब घेऊन गेले आणि थोड्या वेळाने खानाची सेना मराठ्यांना पळवून लावलं या आवेशामध्ये परत आली. परत येऊन जवळजवळ किल्ल्याच्या जवळ आल्यानंतर त्यांना आगीचे लोळ, धुराचे लोट असे दिसायला लागले. तेव्हा त्याने आपल्या सहकार्याला विचारलं बहादूर खानाने की बाबा, हे कशाचं आग? तो म्हटला, हुजूर, हम सो सब लोग इसके पीछे गए हैं, पता नहीं उधर कौन है. तिथे जाऊन पाहतात तर प्रचंड जाळपोळ, नासधूस आणि जवळजवळ सात हजाराच्या मराठ्यांच्या फौजेनी तो किल्ला सर्व लुटून नेला होता. दोनशे उच्च प्रतीचे अरबी घोडे, एक कोटीचा खजिना, शिवराज्याभिषेकाचा खर्चही वसूल, एकाही मावळ्याचं रक्त तिथं सांडलं गेलं नाही. हे विलक्षण गनिमी काव्याचा झटका हा बहादूर खानाला महाराजांनी दिला की त्याच्यानंतर पेडगावचे शहाणे वेड पांघरून पेडगावला जाणे हे बहादूर खानाला जे चिकटलं ते आजवर कायम आहे. जय शिवराय.